सेल्फी घेण्याच्या नादात एका तरुणाचा मृत्यू तर दोघेजण गंभीर जखमी. मोहोळ तालुक्यातील यावली शिवारात पुणे हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर धावत्या मोटरसायकलवर सेल्फी घेत असताना मोटरसायकल अचानक दिंडीमध्ये घुसली. त्यामुळे एका तरुणाला जोरदार धडक दिल्याने तो तरुण गॅस टँकरखाली गेला. त्यामुळे तो चिरडला गेल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. तसेच दोघेजण गंभीर जखमी झाल्याची माहिती मोहोळ पोलिसांनी पत्रकारांना दिली आहे. मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्कलकोट येथील स्वामी समर्थ दर्शनासाठी नाशिक जिल्ह्यातील स्वामी समर्थ पायी दिंडी निघाली होती. ही दिंडी शनिवारी सकाळी यावली फाटा येथे आले असता मोटरसायकल क्रमांक एम एच पंचवीस बी बी बासष्ट पंच्याहत्तरवर सेल्फी घेण्याच्या नादात मोटरसायकल अचानक दिंडीत घुसली. त्यामुळे मोटरसायकल दिंडीत घुसल्याने नाशिक जिल्हा येवला तालुक्यातील सावरगाव येथील संकेत श्रावण निकम वय बावीस वर्ष हा तरुण धडक दिल्याने गॅस टँकरखाली गेला व चिरडला गेला. गॅस टँकर क्रमांक के ए झिरो एक के एन सत्त्याण्णव एकोणऐंशी खाली चिरडला गेल्याने त्या तरुणाचा मृत्यू झाला आहे. विष्णू पांडुरंग काटे वय अडतीस वर्ष व गोरख रंगनाथ काकड वय एकोणचाळीस वर्ष हे दोघेही पायाने फ्रॅक्चर झालेले आहेत. त्यांच्यावर सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार करून त्यांना नाशिक येथे घरी पाठवण्यात आले आहे. मोटारसायकल व गॅस टँकर चालकाविरोधात मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल झाल्याची माहिती मोहोळ पोलिसांनी पत्रकारांना दिली आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल क्षीरसागर हे करीत आहेत.